पवार हे नाराजगी आहे नाराज आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. दोन नेत्यांचे काही प्रस्ताव आहेत, त्याच्यावरती परस्पर त्यांनी निर्णय घेतल्याचं सांगितलं आणि त्यांनी नाराजगी व्यक्त केली.
हे निर्णय सरकारच्या मधला गोष्ट आहे, मी सरकारमध्ये नाही आहे, त्यामुळे अशा विषयाचे मी उत्तर दे देत नाही. No comments.
बीडमध्ये ते सुरू आहे, पण
परळी बीडमध्ये जे काही आता वाल्मिकी कराड
तर सरकारने कारवाई केलं ना, चालू आहे. वाल्मिकी कराड आतमध्ये आहेत, मोकाही लावला त्यांना.
पण आता त्यांचे समर्थक जे आहेत त्या पद्धतीने तिकडे
पण दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत.
हा,
दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत. जाळपोळ सुरू आहे, परिस्थिती नियंत्रण.
सरकार कारवाई करेल ना, आता करतातच आहे ना सरकार, कमी पडला नाहीये. याचा बंदोबस्त हे सरकार करेल.
दादा
पाहिजे तर तुम्ही तुम्ही तुमच्याशी बोललो, पत्रकारांची भावना आहे, मी रात्री बोलणार आहे देवेंद्रशी, ते सांगतो मी, जास्त लक्ष द्या.
दादा bhaskar jadhav क्लिप व्हायरल झाली होती, अ, शिवसेना राहील का?
आज
शिवसेनेची काँग्रेस काँग्रेस झाली अशी bhaskar jadhav टीका केली होती त्यांच्यावर.
आता काँग्रेसची शिवसेना झाली का शिवसेनेची काँग्रेस झाली ही लोकच सांगतील, मला त्याच्यात पडायचं नाहीये. आणि bhaskar jadhav यांचंही जे मत आहे ते खरं असेल, संपत चालली आहे, वस्तुस्थिती आहे. कोण आहे आमदार त्यांचा, कोण सांगा, खासदार कोण नाही कोकणात? उपद्रवी लोक आहेत तेवढे शिवसेनेचे.
आज संजय राऊत यांनी सांगितलं.
माझा दिवस चांगला जाऊ दे. कशाला जा सकाळी कांजूर गावात देतील तुम्हाला. काय काय त्याचं राहिलंय हो. आज असं बोलतो, उद्या लगेच सरेंडर होतो. एक काय ठिकाण नाही. आता वैचारिकता गेली आहे आणि त्याचं खर्चीकरण झालं आहे आणि त्यामुळे तो आता.